Good evening. चला, सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जेव्हा रेल्वे भरती निघते, आता ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये निघत नाही रेल्वे भरती, निघते तुमची कशामध्ये, तर रेल्वे भरती निघते तुमची पूर्ण भारतामध्ये. परंतु भारतामधून आणि विशेषतः महाराष्ट्रातून रेल्वेची तयारी करणारा टक्का जो आहे तो महाराष्ट्राचा खूप कमी आहे. त्यामुळे या भरतीकडे कुणी लक्ष देत नाही, या भरतीबद्दल कुणाला माहिती पडत नाही. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलद्वारे सर्व इत्थंभूत माहिती रेल्वे भरतीबद्दल सांगणार आहे. एक्झाम कशी असते, जागा किती सुटतात, त्याची शैक्षणिक पात्रता काय असते, फॉर्म केव्हा भरायचे आहेत, या सर्व गोष्टींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. परंतु ती चर्चा करण्याआधी सर्वांना माझी एकच विनंती आहे की मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या Vijaypath Prabodhini यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल, नवीन असाल, तर व्हिडिओला सर्वांनी फटाफट फटाफट लाईक करून घ्यायचं आहे. ज्या मुलांच्या मनात काही प्रश्न असतील रेल्वे भरतीबद्दल त्यांनी लगेच आत्ताच व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर जास्तीत जास्त मुलांना या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे आणि ज्या मुलांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्या मुलांनी यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब घ्यायचं आहे. चला लवकर फास्ट फास्ट तुम्हाला हे सर्व कामं करायचे आहेत. चला तर मग फास्ट फास्ट तुम्हाला हे कामं आज करायचे आहेत. तर आपण प्रत्येक गोष्टीकडे जाऊयात. तर बघा मित्रांनो, काय करायचं आहे, रेल्वे भरती येणार आहे. तर रेल्वे भरती केव्हा येणार, त्याचा फॉर्म कुणाला कुणाला भरता येणार, या सर्वांबद्दल मी तुम्हाला आज माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून इथे देतो. ठीक आहे, चला तर बघा, रेल्वे भरती ही टोटल 32,000 जागांची होणार आहे. छोटंसं नोटिफिकेशनसुद्धा आलेलं आहे पेपरमध्ये, परंतु माझा अंदाज असा आहे की हे रेल्वे भरती तुमची 32,000 जागेंची नसून ही भरती 64,000 जागेंची होणार आहे. डबल होऊन जाईल डायरेक्ट. याच्यासाठी पात्रता काय सर्व मी तुम्हाला सांगतो, काहीही टेन्शन घ्यायचं कुणालाही काही काम नाही. ठीक आहे, चला तर बघा, याला पगार किती असतो रे, तर या भरतीसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर पगार हा 18,000 रुपये पगार असतो. किती? 18,000 रुपये तुम्हाला पगार असतो. हा बेसिक पगार 18,000 असतो, बरोबर आहे. बेसिकच्या कधीही पगारामध्ये डबल करत असतात, म्हणजे याचे 36,000 तुम्हाला पगार इथे मिळणार आहे. हा 36,000 याच्यामध्ये भत्ते वगैरे, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे, बरोबर आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय राहते, तर बघा, दहावी पाहिजे, फक्त दहावी, फक्त दहावी पास पाहिजे किंवा ITI पाहिजे. म्हणजे या 64,000 जागेपैकी किंवा या 32,000 जागेपैकी, मी सुरुवातीला 32,000 जागा आहे म्हणून 32,000 बद्दल बोलतो, तर या 32,000 जागेपैकी जवळपास 12,000 जागा ह्या दहावी पासला असतात आणि 20,000 जागा ह्या ITI base असतात. जर ही भरती वाढून 64,000ची झाली बरोबर आहे. तर या 64,000पैकी 24,000 जागा या दहावी पासला आणि 40,000 जागा तुमच्या ITIला राहणार आहे. सिम्पल लॉजिक आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका, मी त्या प्रश्नांची उत्तरं देतो. चला तर बघा पुढे बघूयात वयोमर्यादा किती राहते. तर वयोमर्यादा बघा, पहिल्यांदा रेल्वे भरतीमध्ये असं झालं आहे की पहिल्यांदा रेल्वेची मर्यादा तुम्हाला कमीत कमी 18 वर्षे आणि जास्तीत जास्त 36 वर्षे. आता हे 36 वर्षे वयोमर्यादा याची तुम्हाला फोड करून सांगतो, एखादा मिनिट गेला तर चालेल इथं. तर बघा, जर ओपन कास्टमधून विद्यार्थी असेल, जर ओपन कॅन्डिडेट असेल तर त्याला 36 वर्षे वयाची सूट आहे. म्हणजे ही 33 वर्षे होतं प्लस 3 वर्षे कोरोनाचे वाढून मिळाले. त्याच्यानंतर जर तुम्ही OBC candidate असाल तर तुम्हाला इथं 39 वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. जर तुम्ही SC आणि STचे कॅन्डिडेट असाल किंवा PH सुद्धा म्हणून घ्या इथं, तर तुम्हाला जवळपास 41 वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. सेंट्रलमध्ये फक्त SC STचं कास्ट असते, OBCचं असते, NTC वगैरे VJ वगैरे नसतात, त्याच्यामुळे तुम्हाला हे सांगतोय. आणि PH असते, ओके, किंवा माजी सैनिक, तर 41 वर्षे तुम्हाला आहे. म्हणजे एवढी वयोमर्यादा पहिल्यांदा RRB म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डने दिलेली आहे. याच्या आधी कधीही एवढी मर्यादा तुम्हाला रेल्वेने दिलेली नव्हती, ठीक आहे, दिलेली नव्हती. चला पुढे खूप महत्त्वाची माहिती सांगतो. तर बघा, तुम्हाला जर ही रेल्वे भरती पास करायची असेल तर आपण टेक्निशियनच्या ज्या जागा होत्या, टेक्निशियनच्या ज्या जागा होत्या किंवा ALPच्या ज्या जागा होत्या त्यासाठी NTPCचे प्रश्नपत्रिकेचं बुक आणलं होतं. सध्या पण हे बुक चालू आहे, तुम्ही सध्या हे बुक परचेस करू शकता. परंतु जर तुम्हाला ही 10वी बेस भरती आहे रेल्वेची 32,000, यासाठी वेगळं प्रश्नपत्रिकेचं बुक पाहिजे तर लगेच आपलं एक 4-5 तारखेपर्यंत लॉन्च होऊन जाईल, ते बुकसुद्धा आपण तुम्हाला सांगूयात. तर हे बुक तुम्ही परचेस करू शकता. विजयपथ पब्लिकेशनचं हे बुक आहे. विकास सिंदलकर सर, मेघदूत हर्लेकर सर, sachin kurund सर त्याचे लेखक आहेत. तर आता येतो आपला विषय, येतो मेन विषय की बाबा हे शॉर्ट नोटिफिकेशन आलेलं आहे सर, तुम्ही याबद्दल आम्हाला माहिती द्या. तर याबद्दल माहिती देतो बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया रेल्वे मिनिस्ट्रीची ही भरती आहे, बरोबर आहे, ज्याला आपण RRB म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, रेल्वेचा स्वतःचं एक बोर्ड असते, बरोबर आहे, रेल्वेचं हे स्वतःचं बोर्ड असते. रेल्वे कुणालाही IBPS असेल, TCS असेल यांच्याकडे पेपर देत नसते, परंतु TCS यांना मदत करत असते RRBला, ठीक आहे. तर बघा, ओपनिंग ऑफ अप्लिकेशन फॉर्म केव्हा चालू होतील रे, तर फॉर्म चालू होणार आहेत 23 जानेवारीला आणि संपणार आहेत 22 फेब्रुवारी. मग तुम्ही म्हणतात की सर तुम्ही एक महिन्याआधी माहिती का सांगता? एक महिन्याआधी माहिती यासाठी सांगतो मित्रा की याच्या PYQ म्हणजे प्रश्नपत्रिका, प्रिव्हियस इयर क्वेश्चन कसे होते, याचा syllabus काय, हे तू या एक महिन्यामध्ये करून ठेवलं तर या भरतीचा फॉर्म भरल्यानंतर तुला अभ्यास करायला खूप सोपं जाणार आहे, बरोबर आहे, अभ्यास करायला खूप सोपं जाणार आहे. तर बघा किती पोस्ट आहे, तर टोटल पोस्ट आहे तुमच्या 18,000 पोस्ट आहे.
सॉरी 18,000 तुमचं पेमेंट आहे, 18,000 तुमचं पेमेंट आहे. पोस्ट आहे तुमच्या 32,000 टोटल पोस्ट आहे. आणि एज लिमिट ऑलरेडी सांगितलं आहे 18 ते 36 हे ओपनला आहे, OBCला 3 वर्ष वाढून, SC STला 5 वर्ष वाढून. ठीक आहे. हा एज क्रायटेरिया कुठल्या डेटला गणला जाईल तर 1/7/2025, म्हणजे बघा 2025च्या 7व्या महिन्यात तुमचा गणल्या जाणार आहे. त्यामुळे काहीही टेन्शन घेण्याचं काम नाही आहे. ठीक आहे. इथं परीक्षा फी बघा किती कमी असते. तुम्हाला सुरुवातीला 500 रुपये भरावा लागतात आणि या 500 रुपयापैकी जर तुम्ही परीक्षा दिली तर तुम्हाला 250 रुपये मायनस होतात, म्हणजे फक्त 250 रुपये परीक्षा फी. पण फॉर्म भरून परीक्षा दिली तर 250 रिटर्न होतात. जर तुम्ही फॉर्म भरला आणि परीक्षा नाहीच झाली, म्हणजे नाही तुम्ही दिली, तर 500 रुपये तुमचे जातात. त्यामुळे परीक्षा देणे आणि 250 रुपये आपले रिटर्न घेणे असा हा रूल आहे रेल्वेचा. ठीक आहे. तर ही होती या रेल्वे भरतीबद्दल माहिती. आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही तुमचे प्रश्न मला इथं विचारू शकतात, राईट. चला, तुमचे प्रश्न तुम्ही मला विचारू शकतात. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. चला, तुमचे प्रश्न विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, ओके, कमेंट करा तुमचे काही प्रश्न असतील तर. जास्तीत जास्त मुलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त मुलांनी काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करायचं आहे. चला लवकर फास्ट तुमचे प्रश्न विचारायचे आहेत. तुमच्या प्रश्नाचे उत्तरं मी इथं देतो तुम्हाला. चला तर बघा, याचा syllabus काय राहतो. तर या syllabus मध्ये तुम्हाला सांगायला मला आवडेल की याच्या syllabus मध्ये तुम्हाला कधीही तुम्हाला इंग्लिश वगैरे नसतो. तर याच्या syllabus मध्ये तुम्हाला फक्त गणित असते. मला पेन बदलू द्या. याच्या syllabus मध्ये तुम्हाला गणित असतं, याच्या syllabus मध्ये तुम्हाला मॅथ असतं, याच्या syllabus मध्ये तुम्हाला GK असतं आणि कॉम्प्युटर असतं. ठीक आहे. कुठल्याही प्रकारचं इंग्लिश तुम्हाला राहत नाही. हे जनरली हे विषय राहतात. जेव्हा फुल नोटिफिकेशन येईल तेव्हा तुम्हाला सांगेलच कुठले कुठले विषय याच्यामध्ये राहतात. ठीक आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कुणालाही काहीही कारण नाही. ठीक आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वांना सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ठीक आहे. चला, रेल्वे भरतीबद्दल जास्तीत जास्त जनजागृती, जास्तीत जास्त व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणारच आहे. ठीक आहे. तुमच्यासमोर जास्तीत जास्त प्रयत्न व्हिडिओ आणण्याचा करणारच आहे. परंतु सर्वांना विनंती करतो की आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर Vijaypath Prabodhini हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. कारण या चॅनलवरती आपण महिलांसाठी स्पेशल ICDSची सिरीजसुद्धा चालू केलेली आहे. ICDS एक्झामसाठी आपण रोज 15 क्वेश्चनचं एक सेशन घेत असतो, ते सुद्धा आपलं रात्री 9 वाजता होणार आहे. ठीक आहे. चला तर मित्रांनो धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल सर्वांनी लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री.